दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये जनजाती गौरव दिवस भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आयोजन. बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याचा विद्यार्थ्यांकडून प्रेरणादायी आढावा.
गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ इथं असलेल्या श्री दुरदुंडगेश्वर हायस्कूलमध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. महान आदिवासी स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा यांनी एकोणीसाव्या शतकात ब्रिटिश राजवटीविरुद्ध आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी उभारलेल्या उलगुलन चळवळीची आजही दखल घेतली जाते. त्यांच्या त्याग, धैर्य आणि नेतृत्व गुणांपासून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. हे पूजन मुख्याध्यापक शिवाजी अनावरे यांच्या हस्ते पार पडलं. बिरसा मुंडा यांच्या जीवनचरित्रावर आधारित भित्तीपत्रिकेचे उद्घाटन पर्यवेक्षक अनिल मसाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर विद्यार्थिनी वर्षा पाटील आणि कविता कुगटोळी यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याचा प्रेरणादायी आढावा घेतला. श्रीहरी मुंडे आणि अनिल मसाळे यांनी बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांसमोर मांडली. त्यांच्या नेतृत्वाखाली झालेले आदिवासी जनजागृती आणि हक्कांसाठीचा संघर्ष यावरही प्रकाश टाकण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वालेहा मुल्ला हिनं केलं. देवनाथ महाले आणि महारू भोई यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. यावेळी सचिन मगदूम, वैशाली कागवाडे, कल्पना पाटील, विजय शेंडगे आदी उपस्थित होते. जनजाती गौरव दिनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आदिवासी समाजाचा इतिहास, संघर्ष आणि सांस्कृतिक वारसा जाणून घेण्याची प्रेरणा मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.